गर्वाने गोवर्धन.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
Sharad Pawar आणि Ajit Pawar आज पुन्हा एकत्र येणार. पुण्यात वसंतदादा इन्स्टिट्यूटच्या एआय संदर्भातील बैठकीत सहभागी होणार. दोन हजार सत्तावीस मधील सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पूर्वतयारीसाठी आज नाशिकमध्ये महत्वाची बैठक. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली चर्चा होणार. कुंभमेळ्याच्या तारखाही आजच जाहीर होणार. पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याप्रकरणी एनआयए कडून आठ राज्यात पंधरा ठिकाणी छापेमारी. पीआयओशी संबंधित संशयितांवर छापे. maharashtra, पश्चिम बंगालसह अनेक राज्यांचा समावेश. पाकिस्तानला चीनकडून मोठ्या प्रमाणात पाठिंबा. पाकिस्तानच्या लष्करी उपकरणांमध्ये ऐंशी टक्के चीनी उपकरणं. सिंगापुरातील शांग्रीला संवादात सीडीएस अनिल चौहान यांची माहिती. देशात कोरोना रुग्णांच्या संख्येत सातत्यानं वाढ. देशात सध्या तीन हजार तीनशे पंच्याण्णव ॲक्टिव्ह रुग्ण. नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन. पुण्यात मद्यधुंद कार चालकानं बारा जणांना उडवलं. जखमींपैकी बहुतांश एमपीएससीचे परीक्षार्थी. आरोपी चालकाचा साथीदार राहुल गोसावी आणि कार मालक दिगंबर शिंदेला देखील अटक. भंडारा जिल्ह्यात शनिवार ठरला घातवार. दोन अपघातांमध्ये एकूण पाच जणांचा मृत्यू. भंडारा शहर आणि साकोलीत भीषण अपघात. बीएमडब्ल्यू कारमधून दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या चार दरोडेखोरांना अटक. भिवंडीच्या शांतीनगर परिसरातील घटना. दोन पिस्तूल आणि दोन गावठी कट्टे हस्तगत. ईशान्य भारतातील पाच राज्यांमध्ये पूरस्थिती. आतापर्यंत बत्तीस जणांचा मृत्यू. सिक्कीममध्ये दीड हजार पर्यटक अडकले. समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा येत्या पाच जून पासून खुला होणार. इगतपुरी ते आमणे या शहात्तर किलोमीटरच्या टप्प्याचे लोकार्पण. मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते लोकार्पणाचा मुहूर्त. दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर पुण्यात पुन्हा पाऊस. पुणे वेधशाळेकडून आज शहरासाठी ऑरेंज अलर्ट.
दख्खनची राणी म्हणजेच डेक्कन क्वीन झाली पंच्याण्णव वर्षांची. दरवर्षीप्रमाणे यंदाही ट्रेनमध्ये जंगी सेलिब्रेशन. पुणे रेल्वे स्थानकावर केक कापून वाढदिवस साजरा. आयपीएलचा आज दुसरा क्वालिफायर सामना. मुंबई आणि पंजाबमध्ये थेट लढत. विजयी संघ फायनलमध्ये बंगळुरूशी भिडणार. ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. शरद पवार आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे आज पुन्हा